हे मला कळत नाही अध्यक्ष मध्ये मी या सभागृहात आता सदतीस वर्ष काम करतोय एवढा सावळा गोंधळ आणि काम रेटायची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं अध्यक्ष मध्ये काय मिळतं आपल्याला काय म्हणजे लक्षवेधी सूचनेलाही उत्तर सरळ येत नाहीत लक्षवेधी सूचनेला सकाळी मंत्री हजर नसतात बऱ्याच वेळेला मग त्या लक्ष दुपारच्या सेशनला त्या लक्षवेधी सूचना घेत गे, घेतल्या जातात त्याच्या आधी तुम्ही आम्हाला बोलायला संधी कधी दिली दोन वाजता दोन अडीच वाजता आणि अध्यक्ष मध्ये त्याच्या आधी तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेतात म्हणजे मा पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची तयारी सरकारची नाही अध्यक्ष मध्ये अशी विधानसभा मी गेल्या वर्षात कधी नव्हती असा सगळा तुतडा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष महोदय तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले अध्यक्ष महोदय सरकार राज्यातल्या विधानसभेच्या अशासकीय प्रस्तावाला काहीतरी न्याय मिळावा मला अध्यक्ष महोदय आपण आजच्या आजची पत्रिका जर बघितली तर आपण अशासकीय सदस्यांनी मांडलेले अशासकीय प्रस्ताव विधेयकं याची चर्चा कधी केली आहे असं आम्हाला आठवत नाही आपण अध्यक्ष महोदय विधिमंडळाच्या सदस्य विधानसभेच्या सदस्यांनी मांडलेले अशासकीय विधेयकांना वेळ देत नाही अर्ध्या तासाच्या चर्चा आजचं जर ऑर्डर ऑफ द डे बघितलं तर चार चर्चा आज अध्यक्ष महोदय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या आपण एकाच दिवशी लावलेल्या आता आता ह्या प्रोग्रामही दाखवायच्या आणि पुढे ढकलायच्या ही आपली सध्याची अध्यक्ष मोदय हे अशासकीय विधेयकाच बोलतोय मी साहेब शेवटच्या पन्नावर अशासकीय कामकाज लिहिलंय त्याला प्रायोरिटी शेवटची सरकारची बाजू सरकार विधेयक आणतं हे आम्हाला मान्य आहे पण सभागृहात सत्तारूढ पक्षाचेही काही आता सुधीर मुनगंटीवार साहेबांचीच चार विधेयक आहेत दारूबंदी कारागृह धर्म स्वातंत्र्य विधेयक मोटर वाहन आता याला न्याय दिवसभरात कधी देणार आज हे आपण अध्यक्ष महोदय आपण हा जो कागद केला वीस पानाची वीस पानाची ऑर्डर ऑफ द डे आहे वीस पानाची पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी सकाळी साडेनऊ ते पावणे अकरा अध्यक्ष महोदय सात लक्षवेधी आहेत आपलं लक्ष वेधतोय ते त्या लक्षवेधींच्या संख्येकडे वेधतोय मी आता परत सात आता लक्षवेधी करायचे आहेत त्यानंतर शासकीय विधेयक तुम्हाला मंजूर करायचं आहे त्यानंतर म्हणजे जनसुरक्षा जनसुरक्षा विधेयक त्यानंतर अध्यक्षमध्ये विरोधी पक्षाचा प्रस्ताव आणि मग सत्तारूढ पक्षाचा रणधीर सावरकर अर्जुन खोतकर यांनी मांडलेला प्रस्ताव आणि यानंतर अध्यक्षमध्ये परत विजय वडेट्टीवार आदित्य ठाकरे जयंत पाटील यांनी मांडलेला प्रस्ताव त्यानंतर अध्यक्षमध्ये अर्धा तास चर्चा सुनील प्रभू रईश शेख सुधीर मुनगंटीवार अध्यक्ष महोदय दे ब देवराव भोगळे नितीन राऊत सुधीर एका दिवशी अध्यक्षमध्ये आठ अर्धा तास चर्चा आणि अशासकीय विधेयक चार हे मला कळत नाही अध्यक्षमध्ये मी या सभागृहात आता सदतीस वर्ष काम करतोय एवढा सावळा गोंधळ आणि काम रेटायची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं अध्यक्षमध्ये काय मिळतं आपल्याला ह्याचं काय म्हणजे लक्षवेधी सूचनेलाही उत्तर सरळ येत नाहीत लक्षवेधी सूचनेला सकाळी मंत्री हजर नसतात बऱ्याच वेळेला मग त्या लक्ष दुपारच्या सेशनला त्या लक्षवेधी सूचना घेत घेतल्या जातात अध्यक्ष महोदय सरकार राज्यात त्या विधानसभेच्या अशासकीय प्रस्तावाला काहीतरी न्याय मिळावा आणि आता ते अहवाल मांडतायत अध्यक्षमध्ये काय मिळतं आपल्याला ह्या काय म्हणजे लक्षवेधी सूचनेलाही उत्तर सरळ येत नाहीत लक्षवेधी सूचनेला सकाळी मंत्री हजर नसतात बऱ्याच वेळेला मग त्या लक्ष दुपारच्या सेशनला त्या लक्षवेधी सूचना घेत घेतल्या जातात अध्यक्षमध्ये सरकार राज्यात विधानसभेच्या अशासकीय प्रस्तावाला काहीतरी न्याय मिळावा आणि आता ते अहवाल मांडतायत त्यांना त्यांना विचारा त्यांच्या हृदयात खरं म्हणजे मना ते मनापासून बोलत आहेत का कुणीतरी लिहून दिलं तो अहवाल मागतायत वाचतायत कारण अध्यक्षमध्ये न्यायच मिळालेला नाही त्यामुळे आता सुधर मुनगंटीवार साहेब नाही आहेत विरोधी पक्ष असो सत्तारूढ पक्ष पण सभासद म्हणून यापेक्षा सरकारनं मांडलेल्या कामकाजापेक्षा वेगळं कामकाज आहे त्याला न्याय नाही लक्षवेधी सूचना लक्षवेधी सूचना सत्तारूढ पक्षाने मंत्री महोदयांच्याकडे जाऊन त्यांना आमदारांना मंत्री महोदय न्याय देऊ शकतात पण लक्षवेधी सूचना तीनपेक्षा पेक्षा चारपेक्षा जास्त असाव्यात पण पहिल्या दोन तीन दिवस हे सूत्र पाळलं पण पुढं पाळलंच नाही आणि काल आता तुम्ही सांगितलं काल अध्यक्ष महोदय आपण कशावर भाष्य केलं ते गिलोटीन होतं साडेपाच वाजता त्याच्या आधी तुम्ही आम्हाला बोलायला संधी कधी दिली दोन वाजता दोन अडीच वाजता आणि अध्यक्षमध्ये त्याच्या आधी तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेता म्हणजे पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची तयारी सरकारची नाही अध्यक्ष अशी विधानसभा मी गेल्या अडतीस वर्षात कधी बघितलेली नव्हती असा सगळा तुतडा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष महोदय तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले महोदय म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा यांचा अहवाल आहे ठीक आहे पण या अहवालाला माझा विरोध आहे माझी मतं आपण लक्षात घ्या आणि आपल्या कामकाजात सुधारणा केल्या पाहिजेत आज दुपारी बी एस सीची मिटिंग आहे माझी विनंती आहे की पुढच्या आता एवढी वीज पानाची जर तुम्हाला कार्यक्रम पत्रिका करावी लागत असेल तर पुढच्या शुक्रवारपर्यंत कार्य सभागृह चालवणं आवश्यकच आहे जनसुरक्षा विधेयक आज मांडलंय तुम्ही ते एवढं महत्वाचं विधेयक आहे त्याला जॉईंट सिलेक्ट कमिटी आपण केलेली त्यावेळी अध्यक्षामध्ये तुम्ही एवढा बिझनेस दाखवला म्हणजे व्हॉट आर यू सिरियस अबाउट आम्हाला सांगा तुम्ही तुम्हाला काय नक्की सरकारला उद्देश आहे का आपल्या यांच्यासमोर मांडायचं आमच्या आम्ही भाषण करतो त्यावेळी समोर मंत्री तर नसतातच आता हा पहिला ब्लॉक सगळा मोकळा आहे त्यामुळे अध्यक्ष हो मंत्री नसतात मंत्र्यांची उत्तरं येतात त्यावेळी आम्हाला इथं दालनाथ इथं इकडं बसलेल्या लॉबीमध्ये गॅलरीमध्ये बसणारे अधिकारी काही लिहून घेतात आज बऱ्यापैकी संख्या दिसते त्या तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन पण अध्यक्ष स फार वाईट अवस्था आहे आणि त्यामुळं लोकशाहीचा गाभा या विधानसभेत आहे आणि विधानसभेत विधानसभेतला हा गाभा मरून देऊ म्हणजे आत्मा मरून देऊ नका एवढीच माझी आपल्याला विनंती आहे